नमस्कार. अर्णव खूपच चिडलेला असतो. ईश्वरीच्या गळ्यात मंगळसूत्र घालून त्याने ईश्वरीला घरी आणलेलं असतं. त्यामुळे राकेश खूपच चिडचिड करत असतो. राकेश मोठमोठ्याने ओरडत असतो. त्यावेळेला तिथे अंजलीसुद्धा आलेली असते. अंजली जेव्हा राकेशला ईश्वरीच्या घरात बघते तेव्हा मात्र अंजली खूपच मोठ्याने ओरडते, राजेशजी तुम्ही इथे काय करताय? तेव्हा ईश्वरी अंजलीकडे बघतच राहते. ईश्वरी अंजलीला बोलते, अंजली ताई तुम्ही राकेशजींना ओळखता? तेव्हा लगेच अंजली बोलते, एक मिनिट, कोण राकेश? हे माझे मिस्टर राजेशजी आहेत. आणि अंजली त्याचा हात धरते. तेव्हा मात्र सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळेला अर्णव ईश्वरीला म्हणतो, हेच तर मी तुला सांगण्याचा प्रयत्न करत होतो, हेच तर मी तुला समजावत होतो, पण तू मात्र माझं काहीच ऐकलं नाहीस. ईश्वरी, अगं ताईचं लग्न या माणसाशी झालंय आणि हा माणूस तुझी फसवणूक करत होता आणि मला खूप वेळा त्याने ब्लॅकमेलसुद्धा केलं होतं. ईश्वरी, तुझ्या वडिलांचा ॲक्सिडेंट मी नाही तर या माणसाने केलाय. तेव्हा मात्र ईश्वरीच्या पायाखालची जमीनच सरकते. जयू आत्या म्हणते, नाही नाही, काहीतरी गफलत झाली आहे तुमची. त्यावेळेला अंजली बोलते, काही काय बोलताय तुम्ही, हा माझा नवरा आहे. त्यावेळेला लगेच अर्णव अंजलीचा हात राकेशच्या हातातून बाजूला करत म्हणतो, ताई याचंच लग्न ईश्वरीशी ठरलेलं. ताई ईश्वरीशी ज्याच्याशी लग्न करणार होती तो दुसरा तिसरा कोणी नसून तुझाच नवरा आहे आणि एक नंबरचा स्वार्थी आणि नालायक मुलगा आहे. हे ऐकताच अंजली मोठ्याने ओरडते, अर्णव तू काय बोलतोयस कळतंय का? त्यावेळेला अर्णव बोलतो, मी जे काही बोलतोय ते खरं आहे ताई. तुझा माझ्यावरती विश्वास नाही आहे का? ताई तू माझ्यावरती विश्वास ठेव, मी काही चुकीचं सांगत नाही आहे. मी जे काही सांगतोय ते सर्व ठीक आहे, बघ तू विचार कर. तेव्हा मात्र मोठ्यानी अंजली बोलते, तू काय बोलतोयस कळतंय ना तुला? तू यांच्यावरती आरोप करतोयस. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, मी कोणावरती आरोप करतोय ते मला समजतंय, मला कळतंय आणि मला या गोष्टीवरती वाद घालायचा नाही. प्लीज ही गोष्ट आत्ताच्या आत्ता इथे थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. मला या गोष्टीवरती बोलायचंच नाही आहे. तेव्हा लगेच राकेश, राणी सरकार, राणी सरकार, मी खरंच सांगतोय, हे सगळेजण मला फसवतायत. राणी सरकार तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच मोठ्यानी अंजली बोलते, विश्वास? तुझ्यावरती विश्वास कसा ठेवायचा राकेश की राजेश? तेव्हा लगेच राकेश बोलतो, काय बोलताय तुम्ही राणी सरकार? अरे जरा तरी विचार करा ना. अहो तुम्ही माझ्याशी असं का बोलताय? राणी सरकार तुम्हीच जर का माझ्यावरती अविश्वास दाखवला तर मी कसं जगायचं? तेव्हा मात्र मोठ्यानी अर्णव ओरडतो आणि बोलतो, बस कर राकेश, अरे तुझ्या या बोलण्याला कोणीही फसणार नाही.
अरे तू कितीही काही बोल तरीसुद्धा माझी ताई आता तुझ्या बोलण्याला फसणार नाही म्हणजे नाही. हा विषय इथल्या इथे थांबव, उगाच नको तिथे शहाणपणा करू नकोस. तेव्हा मात्र राकेश अर्णववरती धावत जाणार. तेवढ्यात ईश्वरीचे वडील मोठ्याने ओरडतात, ए थांब, तुझी हिंमतच कशी होते माझ्या जावयावरती धावत जायची? तेव्हा मात्र सगळेजण ईश्वरीच्या वडिलांकडे बघतच बसतात. त्यावेळेला लगेच ईश्वरीचे वडील मोठ्याने बोलतात, संपलं सर्व, आता तर मला कळतच नाहीये कसं वागावं ते, समजतच नाहीये कसं बोलावं ते. तेव्हा मात्र मोठ्याने राकेश घाबरतो आणि बोलतो, बस झालं, हे काय चाललंय तुमच्या सर्वांचं? म्हणजे ईश्वरीचे वडील सुद्धा नाटक करत होते. त्यावेळेला ईश्वरीला खूपच राग येतो आणि त्यावेळेला व्हीलचेअरवरती बसलेले संजय उठ आणि राकेशच्या सणसणीत थोबाडीत मारतात. आणि तेव्हा मात्र राकेश मोठ्याने ओरडतोय, म्हाताऱ्या. तेव्हा मात्र सुप्रिया बोलते, राकेश तुझ्या तोंडाला आवर घाल, तू कसं वागतोयस त्याचा विचार कर. राकेश जरा तरी विचार करून वाग. अरे तू माझ्या मुलीला फसवत होतास, फसवत, आता तरी नीट विचार कर. त्यावेळेला राकेश मात्र खूपच चिडलेला असतो. राकेश मोठ्याने बोलतो, पुरे, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही, हा विषय इथल्या इथे थांबला पाहिजे. राणी सरकार, तुम्ही माझी बाजू का घेत नाही आहात? तेव्हा लगेच अंजली बोलते, तुमची बाजू मी घेणार नाही, तुम्ही माझा विश्वासघात केलात माझा. बरं झालं आपलं बाळ जन्माला यायच्या आधी तुमचा खरा चेहरा माझ्यासमोर आला, नाहीतर मी आपल्या बाळावरती कसे संस्कार करू शकले असते? तुमची तर दृष्ट कायम त्याच्यावरती पडतच राहिली असती. नको, बरं झालं देवाने मला आधीच तुमचा चेहरा दाखवला. आत्ताच्या आता माझ्या नजरेसमोरून चालते पडा आणि परत तुमचं थोबाडसुद्धा दाखवू नका. तेव्हा मात्र चांगलाच धक्का राकेशला बसलेला असतो. त्यावेळेला अर्णव बोलतो, ऐकलं नाहीस का ताई काय म्हणाली ती? ताई जे काही म्हणाली ना ते लक्षात ठेवायचं आणि परत आमच्या वाटेला सुद्धा लागायचं नाही. तेव्हा मात्र ईश्वरी राकेशच्या जवळ जाते आणि राकेशला बोलते, जगात चांगुलपणा या नावाची गोष्ट आहे असं वाटत होतं, पण नाही, चांगुलपणा तुमच्यात दिसत होता असं वाटत होतं राकेशजी, पण नाही, तुम्ही तुमचा स्वार्थ बघत होतात. राकेशजी, तुमच्यावरती विश्वास ठेवला ही खूप मोठी चूक झाली. पुढे कोणत्या माणसावरती विश्वास ठेवायचा असेल तर कदाचित माझं मन तयार होणार नाही, एवढी तुम्ही माझी फसवणूक केलेत. राकेशजी, तुम्ही तुमचा फायदा बघत होतात, पण माझ्या मनाचा विचार कधी केलात? राकेशजी, मला असं वाटत होतं की तुमच्या रूपात मला एक मित्र मिळालाय ज्याच्याजवळ मी माझं मन हलकं करू शकते, पण नाही, तुम्ही त्या लायकीचेच नाही आहात. तेव्हा राकेश बोलतोय, ए ईश्वरी, जास्त शहाणपणा करू नकोस, कोण समजतेस कोण तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का माझ्या समोर उभं राहायची? ईश्वरी, एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करू नकोस. तेव्हा ईश्वरी बोलते, मी कोणाच्याही वाटेला जात नाहीये, पण एक गोष्ट मात्र नक्की, तुम्ही सुद्धा माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करू नका, नाहीतर मी काय करेन ना ते मलाच माहिती नाही. अहो, अंजलीताई सारख्या बायकोला फसवलं तुम्ही, कळतंय का तुम्हाला? अहो, तुमच्या आयुष्यात अंजलीताई होत्या याचा आनंद पाहिजे होता तुम्हाला, पण नाही, तुम्ही मात्र त्यांची फसवणूक केलीत आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. आता तर मी तुम्हाला शिक्षा करणारच आणि तुमची अवस्था खूप बिकट होणार. अर्णव सर सॉरी, पण या माणसाला मी सोडू शकत नाही. या माणसाला शिक्षाही झालीच पाहिजे आणि या माणसाला पोलिसांच्या ताब्यात द्यावं एवढीच माझी इच्छा आहे. तेव्हा लगेच अंजली बोलते, या नराधमाला तुला जी शिक्षा द्यायची आहे ती दे, मी या नराधमाला कधीच माफ करणार नाही. आणि अंजली चक्कर येऊन खाली पडते. तेव्हा अर्णव मोठ्याने ओरडतो, ताई. त्यावेळेला सुप्रिया बोलते, अर्णव काळजी करू नकोस, डॉक्टरांना बोलव, तिला धक्का बसलाय. आणि लगेच सुप्रिया, ईश्वरी सगळेजण मिळून अंजलीला बेडरूममध्ये घेऊन जातात. अर्णवने डॉक्टरांना फोन केलेला असतो. त्यावेळेला राकेश अंजलीच्या पाठीपाठी जात असतो. तेवढ्यात अर्णव त्याची कॉलर पकडतो आणि त्याला घराबाहेर ढकलतो आणि त्याला म्हणतो, माझ्या ताईच्या पाठीपाठी यायचं नाहीस, आता तिच्यापासून लांब राहायचं, चार हात, कळलं का? आणि परत जर का तिच्या जवळ येण्याचा प्रयत्न जरी केलास ना तरी तुझा जीव घ्यायला हा अर्णव मागे पुढे पाहणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर राकेश एवढ्या सहजासहजी अंजलीच्या आयुष्यातून निघून जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.